आकाशाला पंख नाहीत, पण उडायचं धाडस आहे. एका छोट्या डोंगराळ गावात सोनाली नावाची मुलगी राहत होती. तिचं स्वप्न होतं पायलट बनायचं. पण गावात तर विमान तर सोडाच, नीट रस्तासुद्धा नव्हता. लोक तिच्यावर हसायचे. गावातली मुलगी आणि पायलट, ते शक्य आहे का? सोनाली मात्र दररोज आकाशाकडे बघायची. ती म्हणायची, आकाशाला पंख नाहीत, पण ते तरी उडतं, मग मी का नाही उडू शकत? सोनालीच्या वडिलांचा व्यवसाय शेतमजुरीचा होता. आई दगड तोडायची. शाळेत जायला पायात चप्पल नव्हती, पण स्वप्न मात्र मोठं होतं. शाळेत शिक्षकांनी विचारलं, सोनाली, तू मोठी होऊन काय बनणार आहेस? ती आत्मविश्वासाने म्हणाली, मी आकाशात उडणार, पायलट होणार. सगळ्यांनी हसून घेतलं, पण तिच्या डोळ्यांमधली चमक कायम होती. गावात कॉलेज नव्हतं, म्हणून सोनाली दररोज चार किलोमीटर चालत जवळच्या शहरात जायची. कधी पाऊस, कधी ऊन, कधी भूक, पण तिनं हार मानली नाही. तिचं एक वाक्य कायम असायचं, ज्याचं स्वप्न जीवापेक्षा मोठं असतं, त्याच्यासाठी अडथळे लहान ठरतात. ती अभ्यासात हुशार होती आणि एके दिवशी तिला एअरफोर्स स्कॉलरशिपची संधी मिळाली. शहरात गेल्यावर सोनालीला पहिल्यांदा कळलं की आयुष्य किती कठीण असतं. इंग्रजीत बोलणं, ट्रेनिंग, फिटनेस सगळं तिच्यासाठी नवीन होतं. कधी कधी ती रडायची, पण मग स्वतःलाच म्हणायची, जर भीतीने मागे हटलं तर आकाश कधी गाठता येणार नाही. ती रात्रंदिवस मेहनत करत राहिली. झोपायच्या आधी दररोज छताकडे बघून म्हणायची, एक दिवस मी तिथे उडणार आहे. वर्ष गेली. सोनालीने पायलट ट्रेनिंग यशस्वीरित्या पूर्ण केलं आणि जेव्हा ती पहिल्यांदा विमानाच्या कॉकपिटमध्ये बसली, तिचे डोळे पाणावले. तिने आकाशाकडे बघून हळूच म्हटलं, मी आलोय माझ्या स्वप्नातल्या आकाशात. काही वर्षांनी सोनाली गावात परतली. ती आता एक एअरफोर्स पायलट होती. ज्या लोकांनी तिची थट्टा केली होती, ते आज तिचं अभिनंदन करत होते. सोनालीने गावातली शाळेत जाऊन मुलांना सांगितलं, स्वप्न कितीही मोठी असू द्या, तुमचं धाडस त्याहून मोठं असलं पाहिजे. आकाशाला पंख नाहीत, पण त्याला उडायचं धाडस आहे, तेच आपल्याकडे असलं पाहिजे. शिकवण: स्वप्न मोठं असलं पाहिजे, कारण छोट्या स्वप्नांमध्ये प्रेरणा नसते. अडचणी म्हणजे थांबायचं कारण नाही, तर पुढे जाण्याचं बळ असतं. धैर्य, मेहनत आणि सातत्य यांच्याशिवाय कोणतंही आकाश गाठता येत नाही. जर तुम्हालाही सोनालीसारखं उडायचं असेल, तर भीती नव्हे, विश्वास तुमचे पंख बनवा. आणि ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.